शंभर टक्के अनुभव देणारे सोपे वास्तु उपाय चला जाणून घेऊया. नंबर एक, घरात पैसा येतो पण टिकत नाही, मग त्यासाठी उत्तर दिशेला लॉकर्स किंवा तिजोरी ठेवा. लॉकरच्या वर हिरव्या कपड्यात अकरा नाणे हळद गुंडाळून ठेवा. दर गुरुवारी उत्तर दिशेला स्वच्छ करून हिरवी अगरबत्ती लावा. यामुळे नक्कीच घरात पैसा तर येईल, पण तो टिकून सुद्धा राहील. लक्ष्मी कायमस्वरूपी तुमच्या घरात स्थिर राहण्यास मदत मिळेल. नंबर दोन, मुख्य दार साऊथ वेस्टला असेल तर हे वाईट मानलं जातं. मग यासाठी उपाय काय? तर दाराच्या बाहेर दोन्ही बाजूला स्वस्तिक, ओम, त्रिशूल असे स्टिकर लावा. दर शनिवारी दारावर गंगाजल हळद मिसळून शिंपडा. आतल्या बाजूला वास्तुकलश म्हणजे तांब्याच्या लहान कलशात पाणी भरून त्यात पाच तुळशीची पानं ठेवा. यामुळे नक्कीच फायदा होईल. नंबर तीन, ईशान्येला टॉयलेट असेल तर यावर उपाय काय? तर ईशान्येला टॉयलेट असणं हा खूप मोठा वास्तुदोष मानला गेलाय. त्यासाठी टॉयलेटचं झाकण नेहमी बंद ठेवा. आत दररोज समुद्री मीठ टाका. बाहेरच्या भिंतीवर पिरॅमिड किंवा ईशान्य यंत्र सुद्धा लावा. दर सोमवारी ईशान्य कोपऱ्यात दिवा लावा. यामुळे वास्तुदोष कमी होण्यास नक्कीच मदत मिळेल. नंबर चार, स्वयंपाकघर आग्नेय दिशेला नसेल, जसं की नॉर्थ वेस्टला स्वयंपाकघर असेल तर गॅस स्टोव्ह नक्की आग्नेय कोपऱ्यात ठेवा. शक्य नसेल तर आग्नेय दिशेकडे तोंड करून स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करा. किचनमध्ये आपण लाल बल्ब किंवा लाल रंगाची अगरबत्ती लावू शकता. तसेच दर बुधवारी हिरव्या कपड्यात गुंडाळून नऊ मुगाचे दाणे ठेवा. बेडरूममध्ये बेडच्या अगदी समोर आरसा येत असेल तर हा सुद्धा वास्तुदोष होऊ शकतो. म्हणून झोपताना आरशावर कापड टाका किंवा रात्री आरसा झाकून ठेवा. दुसरा उपाय म्हणजे आरशासमोर श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र लावा, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा परत जाईल. आता फ्लॅटमध्ये बदल करता येत नाही तर त्यासाठी प्रभावी आणि एक सकारात्मक उपाय म्हणजे नऊ छोटे पिरॅमिड घराच्या आठ दिशांना आणि एक मध्यभागी जमिनीवर ठेवा. दर अमावस्येला घर मिठाच्या पाण्यानं पुसून काढा. उत्तर पूर्व कोपऱ्यात तुळशीचं रोप किंवा एक फोटो ठेवा. यामुळे नक्कीच सकारात्मक बदल घडतील. त्यानंतरचा उपाय, मुलांचं अभ्यासात मन लागत नसेल, करिअरमध्ये अडथळे येत असेल तर यासाठी सुद्धा अत्यंत प्रभावी आणि सोपा उपाय आहे. तो म्हणजे मुलांचे अभ्यासाचे टेबल ईशान्य किंवा उत्तर दिशेला ठेवा. टेबलवर हिरवे कापड, सरस्वती यंत्र ठेवा आणि दर गुरुवारी गणपती बाप्पांना पाच दुर्व्याची जोडी आणि मोदक वाहा आणि मुलांच्या खिशात एक हिरवा मोती ठेवा.
ज्यामुळे मुलांचं अभ्यासात मनही लागेल आणि करिअरमध्ये प्रगती होण्यास मदत मिळेल. शिवाय मुलीचे लग्न होत नसेल किंवा वैवाहिक जीवनात तणाव असेल तर मुलीच्या खोलीत पश्चिम किंवा नैऋत्य कोपऱ्यात गुलाबी क्वार्ट्ज क्रिस्टल किंवा त्यापासून बनलेल्या बदकाची किंवा हंसाची जोडी ठेवा. दर शुक्रवारी लाल चंदन गुलाब पाणी मिसळून खोलीत शिंपडा. नैऋत्य कोपऱ्यात लाल दिवा लावा. यामुळे नक्कीच मुलीच्या लग्नातील अडथळे दूर होतीलच, शिवाय वैवाहिक जीवनातील तणावही कमी होईल. आता घरात सतत आजारपण राहत असेल, भांडणं होत असतील, नकारात्मकता जाणवत असेल तर दर शनिवारी संध्याकाळी घरात कापूर, लवंग आणि गुग्गुळ जाळा. दररोज सकाळी घराच्या मुख्य दारावर गंगाजल शिंपडा. हे अगदी साधे सोपे उपाय आहे जे अगदी घरच्या घरी सुद्धा केले जाऊ शकतात आणि शंभर टक्के अनुभव देणारे सुद्धा आहेत. एवढेच नाही तर नवीन घर किंवा प्लॉट घेताना कोणत्या पाच गोष्टी तपासाव्यात हे सुद्धा सांगते. प्लॉट उत्तर किंवा ईशान्येला उतार असावा. मुख्य दार उत्तर, पूर्व किंवा ईशान्येला असावा. ईशान्य कोपरा पूर्ण मोकळा आणि स्वच्छ असावा. नैऋत्य कोपरा सर्वात उंच असावा. घरासमोर मोठे झाड किंवा खांब येऊ नये याची दक्षता घ्यावी. हे उपाय अगदी सोपे, स्वस्त आणि त्वरित करून पाहता येणारे आहेत, ज्याचा शंभर टक्के अनुभव तुम्हाला येऊ शकतो. हे अनुभव मात्र शेअर करायला विसरू नका. तुम्ही सुद्धा यापैकी कोणते उपाय आधी केले आहेत का आणि यामुळे तुम्हाला काय अनुभव आलेत? तुमच्या घरात कोणत्या कारणामुळे वास्तुदोष निर्माण झाला असं तुम्हाला वाटतंय आणि त्यावर तुम्ही काय उपाय केलेत, त्याचे अनुभव शेअर करायला विसरू नका. सोबतच वास्तुदोषासंबंधित आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.